पळतो.
नाही दादा, त्याच्या पब्लिक किती पण अंगावर असू द्या, तो गाडी खेचणार म्हणजे खेचणार. त्याला पब्लिकची काहीच भीती नाही.
हां.
पब्लिकने एकदम ठाम येतो.
अ, कोणा फोर बाय फोर कॅप्टन आणि जय दादा छोटा सोन्या, अ, कशी गाडी पळाली?
आज खूप छान गाडी पळाली, कारण कॅप्टनला मी त्या दिवशी पण हाकलला, त्याच्यापेक्षा आज कॅप्टनला फुल वेग आणि अ, म्हणजे छोट्या सोन्या या हा पण मस्त आज फुल स्पीडला गाडी आज पळाली.
विषय काय सांगशील मोठं सोन्या?
मोठं सोन्याचे बोला तर कमीच आहे. त्यांनी मला म्हणजे आता असा विषय ना, दादाचे बोला सोन्याचे मुला मी लय मोठा झालो, म्हणजे काय विषय.
अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
तुझं काय नाव?
उमेश.
अ, कुठला नंदी आहे?
अं, न्यू पनवेलचा आहे.
दादा, त्या जयेश पाटील सोनापाडा यांच्या छोट्या सोन्यामध्ये गाडी पळाली, कशी गाडी पळाली?
आज आज अप्रतिम गाडी पळाली आहे, एक नंबर गाडी पळाली आहे आणि मस्त नियोजन पण परफेक्ट होता, सर्व काही परफेक्ट होतं.
अ, कसं काय नियोजन झालं होता?
नियोजन आमचं जयदादानी फोन केला होता, आमच्या फार्म हाऊसवाल्या दादाला फोन केला होता जयदादानी, त्यांच्याकडून नियोजन झालं आहे आमचं सर्व.
हां. अ, दादा, कॅप्टन आले, पब्लिकनी चांगला पळतो दोन्ही खांदी. अ, अ, काय सांगाल, कुठून घेतला होता?
हो, दोन्ही कांदी फिट पळतो चांगला. तो सात आठ वर्षी घेतला होता.
काय करायची किंमत?
खरेदी किंमतचं काय अजून तसं सांगितलं नाही आम्ही, कोणाला हे करत नाही कसलं.
हां. अ, दादा, कॅप्टनचं वैशिष्ट्य काय सांगशील?
कॅप्टनचं वैशिष्ट्य, त्याला जेवढी गाडी घासून असेल तो तेवढा पलतं आणि वर त्याचं कामच नाही, वर बाशत पलतो तो.
अ, दादा, पब्लिकने पळणं सोपं गोष्ट नाही, पण तरी पण दोन्ही खांदी पब्लिकने पळतो.
नाही दादा, त्याच्या पब्लिक किती पण अंगावर असू द्या, तो गाडी खेचणार म्हणजे खेचणार. त्याला पब्लिकची काहीच भीती नाही.
हां.
पब्लिकने एकदम ठाम येतो.
अ, कोणाच्या नावाने गाडी पळते?
गाडी च- अं, श्री स्वामी समर्थ माऊली ग्रुप नवीन पनवेल, स्वर्गीय गणपत शेठ या नावाने गाडी पलतं.
अ, किती आधी किती आधी आहे वासरू?
वासरू आता बैल आहे पूर्ण.
अ, बैल झाला आहे का?
हो.
पण हाईट वगैरे छोटी, पण पल खूप चांगला आहे.
हो, अप्रतिम पल आहे दादा.
दादा, नियोजन कसं काय करता? म्हणजे आता समोर बहुतेक नंदी फोन करतात पहिल्यासाठी, मग कसं काय नियोजन करता?
का आता तो नियोजन आम्ही साहिल पठाण आणि अं, बाल्या कोणकर आणि आपला प्रणय पाटील यांच्याकडे सगळं नियोजन असतं, ते सर्व काही करतात.
हं.
बाकी आमचे श्री स्वामी समर्थ माऊली ग्रुप आहे त्यांच्या पाठीशी.
दादा, मैदानात सगळे गुलालासाठी येतात आणि जेव्हा आपल्या गुलाल भेटतो तर वेगळा आनंद असतो, काय सांगाल त्या आनंदाविषयी?
तो तर अप्रतिम आनंद असतो आमचा, सर्व काही सगळे पोरं खुश होतात गुलाल भेटल्यानंतर.
आज गाडी ड्रायव्हर कोण होता?
गाडी ड्रायव्हर आमचा लाडका हरी ड्रायव्हर पडगेकर, तेच असतो आमच्या गाडीवर कायम.
का दादा?
नमस्कार.
दादा, आज फोर बाय फोर कॅप्टन आणि जय दादा छोटा सोन्या, अ, कशी गाडी पळाली?
आज खूप छान गाडी पळाली, कारण कॅप्टनला मी त्या दिवशी पण हाकलला, त्याच्यापेक्षा आज कॅप्टनला फुल वेग आणि अ, म्हणजे छोट्या सोन्या या हा पण मस्त आज फुल स्पीडला गाडी आज पळाली. ते म्हणजे गुलाला आम्ही मी ड्रायव्हर आहे ना, गुलालासाठी लालची, जिथपर्यंत मला गुलाल नाही तिथपर्यंत या होते. पण आज मी कॅप्टन एवढे गुलाल घेतले आणि आज मला सोन्याने पण खूप अ, साथ दिली, अशी साथ दिली की म्हणजे भरपूर एकदम भरपूरच साथ दिली, एकदम परफेक्टली कॅप्टनच्या लेवललाच पळाला तो.
हं. हां का? दादा, ही गाडी जुळली, अ, कसा स्पीड होता गाडीचा?
गाडीचा अपरंपार स्पीड होता.
आपले मालक पण गुलासाठी असतात, पण त्यांना गुलाल मि- अ, मिळवून द्यायचं काम ड्रायव्हरचं असतो, काय सांगाल त्याबद्दल?
गुलाल मा द्यायचं काम ड्रायव्हरचं असतं, परंतु शक्यतो बैल पण ते तेवढे पळायला पाहिजेत ना. बैल सत्तर टक्के पळाला तर ड्रायव्हर तीस टक्के नेहमी नेहमीच नक्कीच पळणार.
अ, कॅप्टनविषयी काय सांगशील कसं?
कॅप्टनविषयी काय आता जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. तो लांब पहिले आज माझ्याजवळ कमसे कम चार वर्षे माझ्याजवळच पळत होतो कॅप्टन.
हां का?
खूप छान पळतो कॅप्टन आणि त्याच्याजवळ कुठला पण नंदी टाकावा तो कुठल्याच नंदीला कमी नाही समजत आणि समोरचा नंदी त्याला नाही कमी समजत. एकदम व्यवस्थित गाडी पळते जुळून आणि तो दोन्ही साईडला दोन्ही साईडला पब्लिक मीन्स पळतो कॅप्टन.
अ, दादा, गाडी घासाघास असली का ड्रायव्हरच्या हाताला चांगले पाहिजेत, त्याबद्दल काय सांगशील?
नाही नाही, डा गाडी घासाघास असली तरी कॅप्टन भरपूर गाडी काढते. जेवढी घासाघास असेल तेवढी गाडी आमची पळते.
अ, अ, नमस्कार कालूदा.
नमस्कार.
अ, कालूदा, आज जयदा छोटं सोन्या आ, मुंबईमध्ये आला आणि लगेच गुलाल पण घेतला, काय सांगाल?
पहिलाच गुलाल आहे बैलांनी आज. आम्हाला आनंद आहे गोष्टीचा त्यात. पहिला गुलाल. आता मोठ्याचा सोन्याचा त्यांनी वाल वालन चालवलं त्यांनी आज.
हां का? दादा, जय अ, जयदादा सर्व मोठा सोन्या छोटा सोन्या असं तुझ्यावरती जबाबदारी असली आणि तुझ्याकडे गाड्या हाकलायच्या, त्याबद्दल काय सांगशील?
त्याबद्दल हाकलं जे तरी गाडी बाई बैल बी पळतो. मोठं सोन्या माझ्या हातावर आहे. वयाची पण मी नाही हाकला, जवानची पण लोकांनी बी हाकला, माझ्या वयाची पण मी जाम हाकला माझ्या सोन्याला ना. त्याच बाईकमध्ये सोन्या सोन्या येतो.
हां का? तर सोन्याविषयी काय सांग अ, सोन्याची जागा चालू आहे का छोटं सोन्या काय सांग घेतल्या?
सोन्या होऊ शकत बैल ना अजून. चालवीन चालवीन. नाही बसलो गाडीवर, बटरची गाडी बसवतो मेमण्याच्या त्यांना बसलो मी गाडीवर. बसू आपलं दादाची गाडी गाडीवर बसणार कधी.
हां का? अ, आता हात कसं काय, व्यवस्थित आहे का?
व्यवस्थित व्यवस्थित.
दादा, सोन्याविषयी काय सांगशील, मोठं सोन्या?
मोठं सोन्याचे व्यवस्थित बोला तर कमीच आहे. त्यांनी मला म्हणजे आता असा विषय ना, दादाचे बोला सोन्याचे मुला मी लय मोठं झालो. म्हणजे काय विषय, आज सोन्याचा ओळ ओलेला मी हाकलला, सव्वीस जण देसाला बी हाकलला आणि बोर्डवालीला पण मी तिथे गाडी चांगली मारली. मचकोचा राजांना ती गाडी मारली. तिथं माझा वय जास्ती या वाटायला लागलं मला बैलांच्या याबद्दल.
अ, तुझ्यावर जबाबदारी जास्त असते, तुझ्यावर अ, म्हणजे कंपल्सरी तू ड्रायव्हर असतो ते गाडीवरती.
असं दादांची पुण्य आहे, दादा बसवतो तसं आपण बसणारच नाही गाडीवर.
अ, जयदाविषयी काय सांगशील?
म्हणजे दादा माणूस चांगला आहे, आम्ही काय वाईट न बोललो, चांगला माणूस आहे ना.
हां
आपण कधी बोललो ना काल बस, आता मी बोललो होता काल, बोलतो बस गाडीवर नको, आता बसली गाडीवर बसून बरं.
हां, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.